नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. राज्यात पुढील चोवीस तासात जबरदस्त पावसाची शक्यता आहे.
Hello.
आपण सविस्तर आढावा घेणार आहोत राज्यात चोवीस तासात होणाऱ्या पावसाचा. चला तर सविस्तर जाणून घेऊया.
नाशिक जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच इगतपुरीच्या भागाकडे येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे पुणे जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. सातारा जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. रायगड जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये. तसे मुंबईच्या भागामध्ये बी येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नवी मुंबई, ठाणे जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे पालघर जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये. तसेच नागपूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे गोंदिया जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गोंदिया जिल्ह्यामध्ये. गडचिरोली जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गडचिरोली जिल्ह्यामध्ये. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. तसे यवतमाळ जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे वर्धा जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. अमरावतीच्या भागामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला अमरावतीच्या भागामध्ये. तसे अकोला जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे बुलढाणा जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे जळगाव जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. धुळे जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जालना जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला.
बीड जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. सोलापूर जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. लातूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला लातूर जिल्ह्यामध्ये. तसे परभणी जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. हिंगोली जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल.